मित्रांनो नमस्कार. प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सरांचे या प्रोग्राममध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आपल्याला जे जे काही प्रश्नांची उत्तर मिळत आहेत ती परफेक्ट मिळत आहेत ना, हे कमेंट बॉक्समध्ये टाका. याचं कारण असं आहे की लोक प्रश्न जी आहेत ते नवीन प्रश्न टाकतात, पण ज्यांना उत्तर मिळालं आहे त्यांनी जरा thank you पण म्हणा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा, खूप लोकांपर्यंत जाऊ द्यात. पहिला प्रश्न कोणाचा आलेला आहे बघा. तर पहिला प्रश्न आहे सुनेत्रा कुलकर्णी, सोलापूर. नमस्कार सर, साडेसाती आणि पनवती या दोन्हीमध्ये काय फरक आहे आणि ह्या कशा ओळखायच्या, यावरती काही उपाय आहे का आणि याच्यामध्ये काय त्रास होतो? तर बेसिक खूप चांगला आणि वेगळा प्रश्न आला आहे. साडेसाती म्हणजे काय आहे? 7.5 वर्ष चालते. अडीच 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 वर्षाचे 3 टप्पे असतात. ही प्रत्येकाच्या आयुष्यात 3 वेळेला येते. याच्यामध्ये बराचसा कालावधी असतो. आणि पनवती म्हणजे जी साडेसाती आहे तिची धाकटी बहीण समजली जाते पनवती, बरोबर? तर आता यामध्ये साडेसातीचे 3 टप्पे, पहिला अडीच टप्पा हा शिखर असतो, मध्य असतो आणि उतार असतो, बरोबर? त्यामध्ये साडेसाती सध्या कुंभला आहे, मीनला आहे, मेषला सुद्धा आहे. यामध्ये बेसिक लक्षात घेतलं पाहिजे. पनवती म्हणजे काय? पनवती जी साडेसातीची धाकटी बहीण समजली जाते, अडीच अडीचपैकी म्हणजे साडेसातीपैकी एक अडीच टप्पा, ज्याला अडीच की म्हणतात, ती पनवती असते. शनी हा आपल्या राशीमध्ये येतो 7.5 वर्ष, बरोबर? आणि साडेसाती वर्ष आपल्याला साडेसाती असते आणि अडीच की असते ती अडीच वर्षाची असते. तर बघा, शनी हा सर्वात स्लोएस्ट प्लॅनेट आहे, बरोबर? आणि चंद्र हा अडीच दिवसांनी घर बदलतो. शनी महाराज अडीच वर्षांनी घर बदलतात. म्हणून साडेसाती पनवतीमध्ये बऱ्याच लोकांना त्रास होतो. आणि ज्यांची कर्म, उपासना, उपाय आणि ज्यांचं थॉट प्रोसेसिंग चांगली असते, कर्म ज्यांची चांगली असतात, तिथे साडेसातीमध्ये फायदा भरपूर होतो. आता ही ओळखायची कशी? तर वास्तू तथास्तू कुंडलीचं मार्गदर्शन घ्या. सोमवार, गुरुवार किंवा शनिवार कुंडलीचं मार्गदर्शन असतं. ऑफिसच्या नंबरला कॉल करा, तुम्हाला या सगळ्यांबाबतीतले परफेक्ट उपाय मिळतील. रत्न कुठलं घालायचं, साडेसाती पनवती चालू आहे का, कुठल्या ग्रहांची महादशा चालू आहे का, ब्रेसलेट कुठलं वापरायचं, कुठल्या ग्रहांची शांती करायची, हे सगळं काही क्लिअर होईल. जगात तुम्हाला कुठंही इतका परफेक्ट मार्गदर्शन मिळणार नाही जो वास्तू तथास्तूमध्ये मिळतं. कॉल करा 9021 900 600. पुढचा प्रश्न आहे सोनू सावंत. नमस्कार सर, आपले खूप व्हिडिओ पाहतो आहे आम्ही. एक प्रश्न असा आहे की 3 बर्नरची शेगडी चांगली असते का वाईट? तर 3, 4, 5, 6 कितीही प्रकारच्या शेगड्या असल्या, शेगड्यांची बर्नर असले तर माझ्या अभ्यासानुसार काही फरक पडत नाही.
माझ्याही घरात 3 बर्नरची शेगडी आहे, पहिल्यापासून आहे, लहानपणापासून आहे, काही नाही, सगळंच चांगलं आहे. त्यामुळे एक शेगडीमुळे तुमच्या आयुष्यामध्ये काही फरक पडत नाही. पण शेगडी कुठे ठेवताय, आग्नेयला, वायव्येला, नैऋत्येला, ईशान्येला का ब्रह्मस्थळात, ह्याच्यावरती नक्की आहे. त्यामुळे 3 बर्नरच्या शेगडीचा काही ओहापोह करू नका. कुठले रील्स व्हिडिओ असतील तर ते इग्नोर करा. रोहित पवार, सोलापूर. नमस्कार सर, गुरुचरित्र पारायण केल्याने आपल्या घरातील काय काय दोष जाऊ शकतात? पहिली गोष्ट, दोष जाण्यासाठी नाही आहे, गुरुबळ वाढण्यासाठी. प्रत्येक ठिकाणी गुरुबळ महत्त्वाचं आहे ना. निगेटिव्ह कुठल्याही गोष्टी असतील तर त्या कव्हर करण्यासाठी आपल्याला गुरुबळाची आवश्यकता असते. शिक्षणासाठी, आरोग्यासाठी, लग्नासाठी, आपलं सगळं चांगलं होण्यासाठी गुरुबळाची आवश्यकता असते. त्यामुळे कुठले दोष जावे म्हणून काही वाचू नका, स्वतःचं आपल्या फॅमिलीचं चांगलं व्हावं यासाठी हे नक्की वाचा. मनोहर चव्हाण, सर घरात आग्नेय दिशेला विहीर आहे, त्यामुळे घरात काही वास्तुदोष निर्माण होऊ शकतो का? असतील तर ती विहीर बुजवावी लागेल का आणि काही उपाय आहेत का? बघा, दिशा फिरते. नुसती आग्नेय दिशा म्हणून तुमची तर ती आग्नेय दक्षिणेला आहे का दक्षिण पूर्वेला आहे का मध्य दक्षिणेला आहे का नैऋत्य पश्चिमेत जाते हे आपण पाहूयात. तुम्ही अजिबात ती बुजवायची का आणि घरापासून किती अंतरावर आहे, ॲक्च्युली कोणत्या दिशेला, हे सगळं पाहू. गुगल मॅप प्लॅन, तुमच्या घराचा प्लॅन किंवा फोटोज पाठवा ऑफिसच्या नंबरला. ऑफिसचा नंबर आहे 9021900600. ते बघू आणि निर्णय घेऊ आणि खरंच त्यांनी काही त्रास आहे का? कारण एका ठिकाणी असंच विषय होता, घरातल्या दोषांमुळे आजूबाजूचं गोबर गॅसच काढला, टॉयलेटच काढलं, हे तरी काही प्रॉब्लेम सॉल्व्ह होईना. एकानी तर मोठं झाडसुद्धा काढून टाकलं, ईशान्येला खूप मोठं झाड आहे काढून टाकलं. अरे हे करून देखील प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले नाही. मी वास्तू व्हिजिटला गेल्यावर त्यांना लक्षात आलं की खरा प्रॉब्लेम वेगळाच आहे आणि तो सॉल्व्ह झाला. मग त्यांच्या लक्षात आलं की आपण विनाकारण कुठेतरी यूट्यूबवर ऐकलं, इकडे तिकडे ऐकलं आणि आपण चेंजेस बदल केले ते चुकीचे. असं करू नका, परफेक्ट मार्गदर्शन मिळेल. ऑफिसच्या नंबरला कॉल करा. जयश्री सांगवी, देवघर कोठे असावे? ईशान्य कोपऱ्यात एंट्री आहे. प्लॅन पाठवा. ईशान्येला देवघर ठेवू नका, कारण आल्याला ईशान्येला एंट्री म्हणजे लोक देवघर बघणार आहेत. देवघरासाठी स्पेशल व्हिडिओ आहेत, माझ्या चॅनलला जा, तिथे तुम्हाला सगळी उत्तरं मिळतील. नमस्कार सर, सोलर पॅनल कोणत्या दिशेला असावे? जिथे घ्यायचं आहे त्याखाली किचनसाठी बेडरूम, किचन आणि बेडरूम घेत आहे. आग्नेय दक्षिणेला सोलर घेऊ शकता. त्याच्या खाली तुम्ही काही आलं तरी चालतं त्या, कारण तो स्लॅबवरती येणार आहे, त्याचा काही प्रश्न नाही. महेश, नमस्कार सर, देवाजवळ दिवा लावल्यानंतर वाती फुलासारखा आकार दिसणे याचे काही संकेत असतात का? काही संकेत बाळगू नका, असा काही विषय नसतो. यामध्ये ज्योत जशी पेटवलेली आहे, वात कशा पद्धतीने आहे त्यानुसार या सगळ्या गोष्टी होतात, त्याचा काही प्रश्न नाही आहे. फक्त दिवा लावताना नमस्कार करा, शुभं करोती म्हणा. स्वाती नलावडे, नमस्कार सर, स्वतःचे घर होण्यासाठी उपाय सांगावे. स्वतःचे घर होण्यासाठी उपाय तर ही करंगुली माला तुम्ही धारण करा, इच्छापूर्तीसाठी अतिशय बेस्ट आहे, ऑफिसमधनं मागू शकता.
क्रिस्टल एनर्जीचा हा जो ट्री आहे तो घरात तुमच्या ठेवायचा आहे आणि घराची नॉर्थ नॉर्थ वेस्टला हे यंत्रसुद्धा ठेवा. आपल्याला याचा घरासाठी घर व्हावे, बांधकाम व्हावे किंवा नवीन घ्यावे यासाठी काय करायचं हे तुम्हाला सांगितलं जाईल. पुढचा प्रश्न आहे कृष्ण पाचपुटे, नमस्कार, माझ्या घराचे उत्तर दिशेला मुख्यद्वार आहे, पण उत्तर दिशेसमोर उंबराचे झाड आहे, ते काढले तर चालते का? असं नसतं, झाडं कुठली काढायची नाहीत. एक तर लावता आपण झाडं लावत नाही आणि दुसरी गोष्ट अशी आहे की कुठले झाड विनाकारण तोडू नये, कारण हे झाड म्हणजे आपला एक जीवच आहे ना, तर ते कुठल्या दिशेला आले आणि त्याच्यामुळे मगाशी मी जे सांगितलं की झाडामुळे प्रॉब्लेम नव्हता, प्रॉब्लेम यांचा वेगळाच होता. त्यामुळे काय करा, घराचा परफेक्ट प्लॅन काढा, किती अंतरावरती झाड आहे ते पाठवा, त्याचे काय कन्सल्टन्सी चार्जेस आहेत ते आपण बघू, व्हिडिओ शूटिंग, फोटो सगळं पाठवा. पहिल्या माझ्या ऑफिसला कॉन्टॅक्ट करा, उत्तर तुम्हाला मिळून जाईल. पुढचा प्रश्न आहे योगेश चव्हाण, बीड. नमस्कार सर, मनशांतीसाठी काही उपाय सांगावे, चिडचिडपणा खूप होतो. पहिल्यांदा तुम्ही सिट्रीन नावाचं ब्रेसलेट धारण करा, गुरुबळ वाढेल. नंबर 2ची गोष्ट, मनी फायनान्शियलनी चिडचिड होत असेल तर आपल्याला पायराईटचं ब्रेसलेट तुम्ही घालू शकता. मुख्य दरवाजाला हा सॅलेनाईट लावा, ह्याचाही फायदा भरपूर आहे. आणि दुसरी गोष्ट, मनशांतीसाठी अजून एक गोष्ट मी सांगतो, हे मोतीचं जे पेंडंट आहे ना, हे खूप भारी आहे, अनेक लोकांना छान रिझल्ट मिळालेत. हे मोतीचं पेंडंट ऑफिसमधनं मागवा आणि मेडिटेशन रोज करा, हे बेसिक गोष्ट लक्षात घ्या. पुढचा प्रश्न आहे विवेक टोंगे. नमस्कार सर, माझी रास मीन आहे, माझ्यासाठी कोणते ब्रेसलेट धारण केले तर चालेल? तुम्ही आत्ता साडेसाती चालू आहे, त्यामुळे तुम्हाला सुलेमानी हकीकचं हे ब्रेसलेट खूप छान आहे, म्हणजे निगेटिव्हिटी थोडी कमी होते आणि फायनान्शियली वाटत असेल तर ग्रीन स्टोनचं हे ब्रेसलेटसुद्धा तुमच्यासाठी चांगलं आहे. आणि सध्या काय करा, मीन रास म्हणल्यानंतर माशाची आहे, त्यामुळे तुमच्या बेडरूममध्ये, हॉलमध्ये तुम्ही हा सुंदर ऑफिसमधनं मागवा, ह्याचा एक वेगळाच अनुभव लोकांना आलेला आहे. तर ते काय काय आहेत हे सगळे तुम्हाला सांगतील. आणि साडेसाती चालू आहे, साडेसातीच्या उपासना काय काय करायच्या, उपाय काय करायच्या, ऑफिसच्या नंबरला कॉल करून तुम्ही नाव नोंदवून टाका. श्याम गावंडे सर, आमच्या घरात अशांतता आहे, मुलाला वाईट खूप सवयी आहे, त्यामुळे काय करावे समजत नाही, आपले मार्गदर्शन करा. एकतर मुलांची घरात सगळ्यांची दृष्ट काढणं गरजेचं आहे. नंबर 2ची गोष्ट, जर त्याला काही व्यसन किंवा काही गोष्टी वाटत असतील तर त्याचं हे मूनस्टोन नावाचं ब्रेसलेट आहे, हे त्याला धारण करा. आणि त्याचबरोबर ट्रिपल प्रोटेक्शन नावाचं एक आहे, तेही धारण करू शकता. आणि त्याच्या गळ्यामध्ये जर व्यसनी असेल तर हे टायगर आयचं पेंडंट ऑफिसमधनं मागवा आणि त्याचा फायदा तुम्हाला लगेचच दिसेल. दुसरी गोष्ट, काहीतरी आध्यात्मिक घरामध्ये वातावरण निर्मिती करा, कापूर जाळा, कुठल्याही पद्धतीने काही निगेटिव्हिटी असेल ती घरातनं काढून टाका.
पुढचा प्रश्न असा आहे, मंजिरी देशमुख, नमस्कार सर, माझी सोन्याची रिंग सापडत नाही, काही उपाय सांगावा. कार्तवीर्याचा मंत्र मी म्हणत आहे, कार्तवीर्य जिनो नाम राजाबाहू सहस्त्रवान तस्य स्मरण मात्रेणम गतम नष्ट च लभ्यते. हा खूप प्रभावी मंत्र आहे. या मंत्राचा आपण अनेक वेळेला जाप केला, मनापासून केला तर हरवलेली वस्तू सापडते. यावरती माझे व्हिडिओ आहेत. हा मंत्र जाप जास्तीत जास्त करा आणि ते मिळत आहे याची प्रार्थना करा. वर्षा बबिता चव्हाण, नमस्कार सर, माझा एक प्रश्न असा आहे, घरात एक बाळकृष्ण पूजेत ठेवला आहे, पण नवीन घराच्या वास्तुशांतीमध्ये गिफ्ट म्हणून दोन बाळकृष्ण आले, त्याचे काय करावे? देवाच्या काही फ्रेम आहे, देवाच्या डबल डबल फ्रेम विसर्जन करा. जास्तीत जास्त तुम्ही दोन बाळकृष्ण ठेवू शकता. तिसरा बाळकृष्ण तुम्ही कोणाला तर द्या, तिजोरीमध्ये कपाटामध्ये ठेवा, अथवा जर कुठल्या देवळात असेल तर विधिवत तो नेऊन ठेवू शकता. शैला तावरे, नाही, अनिशा थोपटे, पुणे, नमस्कार, आपल्या घराचा दरवाजा नैऋत्य, माझ्या घराचा दरवाजा नैऋत्यला आहे, त्यासाठी उपाय. नैऋत्य दिशेला उपाय असेल तर, दरवाजा असेल तर पहिल्यांदा तिथे जडत्व निर्माण करा. मेन दरवाजावरती हे लावू शकता. आणि अजून एक, दरवाजातून जेव्हा एंट्री केली जाते समोर तुम्ही हे लावू शकता. गुरुतत्व तिथे वाढवायचं आहे. नैऋत्य दिशेला काही स्पेशल यंत्र आहेत, एकदा ऑफिसच्या नंबरला कॉल करा, नैऋत्य दिशेला लावायची यंत्राची माहिती तुम्हाला पाठवली जाईल आणि कॉस्टिंग पण कळलं जाईल. शैला तावरे, काय प्रश्न आहे त्यांचा? नमस्कार सर, माझी मुलगी आत्ता 10वीला आहे, तर परीक्षेसाठी तिला कोणते ब्रेसलेट किंवा पेंडंट चांगले राहील? हे जे गणेश पेंडंट आहे हे गळ्यात तिला घाला. कोरलचं गणेश पेंडंट आहे आणि अभ्यासाच्या दृष्टीने हे ग्रीन ब्रेसलेट एकदम छान आहे. आणि विद्याबंध नावाचं एक छान रुद्राक्षाचं आहे, हे धारण करायला लावा. हे मुलांच्या कॉन्सन्ट्रेशनसाठी, अभ्यासासाठी एकदम बेस्ट आहे. <clears throat> पुढचा प्रश्न असा आहे, गणेश सुर्वे, नमस्कार सर, माझ्या फायनान्सचा बिझनेस आहे, तो चांगला चालण्यासाठी उपाय सांगावे. मनी फायनान्शियल चांगलं व्हायचं असेल तर पायराईट किंवा हे धन आकर्षण हे ब्रेसलेट खूप भारी आहे. धन आकर्षण तुम्ही वापरू शकता, हे दोन्ही बेस्ट आहे. आणि अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की पायराईटचा हा जो टंबल आहे ना, तो खिशात ठेवा आणि तुमच्या कुलदेवतांची उपासना करा, आपल्याला त्याचा फायदा भरपूर होऊ शकतो. यानंतर ना अगदीच तुम्हाला जर काही स्ट्रगल वाटत असेल तर मेन दरवाजाला हे तुम्ही अडकवू शकता. यानंतरचा पुढचा प्रश्न असा आहे की वर्षा भोसले, नमस्कार सर, हेल्थसाठी पैशासाठी कोणते ब्रेसलेट वापरता येईल? हेल्थसाठी सध्या करंगुली मला अतिशय जास्त बेस्ट ऑफ बेस्ट काम करते. हेल्थसाठी आपल्याला आरोग्याच्या तपासणी करणे, आपल्याला व्यायाम, जॉगिंग करणे, मेडिटेशन करणे ह्या बेसिक गोष्टी खूप गरजेच्या आहेत. त्याचबरोबर मी तुम्हाला एक सजेस्ट करतो, सुलेमानी हकीक आणि हे जे ब्रेसलेट आहे टायगर आहे, हे वापरा. याचा फायदा तुम्हाला इम्युनिटीच्या दृष्टीने होऊ शकतो. खरं औषधं जास्त काम करतात, हे आपलं एक मानसिक समाधान आणि आपला ऑरा पॉझिटिव्ह होण्यासाठी आहे.
आणि घरामध्ये खूप निगेटिव्हिटी जाणवत असेल तर क्रिस्टल ट्रीसुद्धा ठेवू शकता. दोन महत्त्वाचे उपाय सांगतो. घरामध्ये अडगळ भंगारा ठेवू नका, कचरा काढून टाका. घर खडेमिठाच्या पाण्याने पुसणं गरजेचं आहे. घरात सगळीकडे खडेमीठ ठेवा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये टाका आणि पुढच्या व्हिडिओसाठी भरपूर प्रश्न पाठवा. आपल्या सगळ्यांची वास्तू सदैव तथास्तु राहो. शुभम भवतु. शुभाशीर्वाद.